समर्थ. आता महादेवाची पूजा झाली, बेल वगैरे वाहणं झालेला आहे माझा. आणि आता नैवेद्यसुद्धा मग आता तोपर्यंत मी पेढ्याचा प्रसादाचा नैवेद्य दाखवला, पण आता म्हटल्यानंतर आपण वरण भात पोळी भाजी जेवढं काही शक्य असेल, मलिदा जेवढं काही होईल तेवढं महादेवाला नैवेद्यामध्ये बनवूया. आणि आता पूजा संपन्न झाली. खूप उशीर लागला पूजेसाठी, कारण रुद्राभिषेक, त्यानंतर शिवनामावली म्हणत हे अर्पण केले, बेल अर्पण पण शिवनामावली म्हणतच मी अर्पण करत असते. आणि अशा पद्धतीमध्ये पूजा आता संपन्न झालेली आहे. आता स्वामींचा पण नैवेद्य राहिला आणि म्हणजे आज सोमवार आहे, तर मग मी सोमवारी म्हटलं तर महादेवासोबतच स्वामींना नैवेद्य.
रात्री काय पता लागला.
हा, मग त्याला ह्याने माझा नवरा राहते ना घरी माझ्यासोबत. काका काका हाणतील ना.
हे असं काय काय करत नाही.
बाई.
अंगावर येते.
मग काय करत नाही ना अंगावर येते. वा, म्हणे हे काय करत नाही ना अंगावर येते. कुठे गेला?
दिसत नाही तुम्हाला तुळशीच्यावरी.
जाय रे बाबा, जाय रे, तुझ्या पाया पडते.
बसला होता पुन्हा.
आज जी शिवमूठ होती ना, तर खरंच ती शिवमूठ बऱ्याच जणाकडे मूग हे शाबीत नसतात, कारण मुगाची डाळ आपल्या घरात असते, पण सहसा मूग आपल्याकडे नसतात. तर मला ते राधाने आणून दिले होते, थोडेसे तिच्याकडे होते, तर त्याचीच म्हटलं मग चला ही एवढे आता घरच्या पूजेसाठी आणि थोडेसे आपल्याला महादेवाला पण थोडे जरी असले 5-7 दाणे तरी बस झाले म्हटलं नेवा. पण अशी गंमत झाली ना, ज्या वेळेला मी पूजेला बसले महादेवाला, तर सरड्याची खरंच खूप भीती वाटत होती, कारण बऱ्याच तो सरडा अंगाला चिटकला तर निघत नाही असं वगैरे म्हणतात. पण खरंच भीती वाटत होती. पण महादेवाची पूजा कशी बशी तरी झाली केली. आणि पण लक्षच नाही का आपल्याला गावातल्या आमच्या जवळ जो नदीतला महादेव आहे तिथे पूजेसाठी जायचं मंदिरामध्ये महादेवाच्या, तर तिथे शिवमूठ थोडी न्यावं म्हटलं, पण ती लक्षातच नाही राहिली. आता काय करणार, एकतर मनात भीती होती आणि पूजा सुरू असल्यानं सुद्धा आपल्या लक्षात काहीच राहत नाही. सर्व पूजेचं साहित्य घेऊन जवळ बसले आणि ही पूजा झाली की म्हटलं आपल्याला जायचंच आहे, तर अशीच ही पूजेची थाली म्हणजे ताट उचलून आपल्याला नेता येतं. आणि मग संपूर्ण ती शिवमूठ महादेवाला अर्पण झाली. आणि दुसरं म्हणजे मनात पण आलं की अरे बाबा चला जाऊ द्या, कुठलाही महादेवच आहे आणि त्या सर्वच शिवलिंगामध्ये महादेवाचं स्वरूप असतं आणि कुठल्याही शिवलिंगाला अर्पण केली तरी सगळ्याच शिवलिंगाला ती आलेलीच आहे. आणि संपूर्ण पूजा झाली, बेल अर्पण झाला आणि फुले अर्पण करू लागले. पण हा चमत्कार म्हणावा का काय म्हणावा काही लक्षात आलं नाही. त्यावेळेला संपूर्ण फुले मी एक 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 अर्पण करत होते डोक्यावरच, पण थोडेसे फुले असे बाजूला एक दोन फुले पडले, असे सरकले. तर नंतर फुले अर्पण करत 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 एकदम त्या फुलांचासुद्धा शिवलिंगासारखा आकार तयार झाला बघा असा. आणि खरंच मी सुद्धा नंतर पाहिलं मग चकितून की अरे हे तर शिवलिंग दिसत आहेत.
तर मला एवढं म्हणजे आश्चर्य वाटलं, कारण मला पूजा करताना वाटत होतं की आपण ज्या महादेवाची, ज्या शिवलिंगाची पूजा केली तर ते बेलानं संपूर्ण झाकल्या गेला. मला थोडंसं उघडा असला ना महादेव तर खरंच चांगलं वाटतं. पण मी स्वामींना पण म्हणलं, स्वामी हा खरंच तुमचाच काहीतरी चमत्कार असेल. मला वाटत होतं की महादेवाची थोडीशी तरी शिवलिंग उघडं दिसावं, तर तुम्ही असा चमत्कार केला. आणि पूजा झाली, साहेब घरी आले तर आम्ही निघालो नदीतल्या महादेवाला. बघा एवढं छान प्रसन्न वातावरण पाऊस पडून गेल्यामुळं आणि एवढं प्रसन्न वाटत होतं तिथं. आणि हे महादेवाचं मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला तिन्ही बाजूनी तो रिकामा आहे तो महादेव. आणि आज श्रावण महिन्यामध्ये पण छान झाला होता आणि त्या वातावरणामध्ये खरंच महादेवाची पूजा करायला एवढा प्रसन्न आणि श्रद्धा अशी कशी आपण ज्या वेळेला पूजा करतो तर त्यावेळेला खरंच श्रद्धा पण वाढलेली असते.
हो. दोन्ही याला पण घालायचं आता सध्या हे आहे ना.
मग साहेबांनी सुद्धा माझ्यासोबत पूजा केली, कारण त्यांनासुद्धा सोमवार होता. कधीही ते माझ्यासोबत आले मंदिरामध्ये तर ते पण पूजा करतात, असं बाजूला वगैरे काही उभं टाकत नाही. जर बायका असल्या तर मग ते पूजा नमस्कार करून थोडंसं बाजूला जाऊन बसतात. आणि वातावरण पण खूप छान वाटत होतं. आणि बघा बाकीचे ते पूजेचे साहित्य पलीकडे असे पडलेलं आहे, कारण सर्वांनीच ते उचलून टाकलेलं आहे. आणि हा महादेवाचं वैशिष्ट्य म्हणजे हा हो स्वयंभू महादेव आहे, म्हणजे आपोआप नदीमधून निघालेला महादेव. त्यामुळे असा तो थोडासा खोल आहे आणि वरून पायऱ्यांनी सुद्धा मेन रोडपासून एवढा खोल आहे का नाही की आपल्याला पायऱ्याने चालत यावं लागतं बरंच मध्ये. आणि पूजा झाली, वर आले तर बघा मला थोडंसं चढायला पण अवघड जात होतं. 7-8 पायऱ्या म्हणण्यापेक्षा 15-20 पायऱ्या आहेतच तिथं. आणि हे बघा झाड इथे आलेलं आहे ते म्हणजे धोत्र्याच्या फुलांचं. आणि मला समजतच नव्हतं. मी साहेबांना विचारले, अहो ते झाड मला धोत्र्याचं इथं आलं आणि किती चांगलं बघा, आणि इथल्या इथं धोत्र्याचं फळ काही उडून आलेलं असेल किंवा महादेवाच्या मंदिरात जर धोत्र्याचं झाड आलं त्याला एक विशेषच महत्त्व असतं. आणि हा एक वर महादेव आहे, म्हणजे वर चढून आल्याच्या नंतर एक महादेव. आणि खरंच आज एवढ्या देवांची म्हणजे आजचा दिवस खरंच भाग्याचा लागला. बऱ्याच देवांचं मला दर्शन झालं आणि पूजा झाली. आता दोन महादेवांचं तर झालं दर्शन आणि पूजा, त्याचबरोबर आपल्या दत्त महाराजांची सुद्धा पूजा झाली, कारण इथे दत्त महाराजांची सुद्धा मूर्ती आहे. आता ही पूजा करताना खरंच एवढी महादेवाला विभूती लावलेली होती ना सर्व बायकांनी, आणि मला काही ते अभिषेक करून असं धुवून म्हणजे नको वाटत होतं टाकायला. आणि तिथे स्वामींचं पण दर्शन झालं. मला छोटं बेलाचं झाड आहे, त्याचीसुद्धा मी पूजा करून घेतली. आणि साहेबांना पण राहवलं नाही, म्हटले चल बघ किती मस्त वातावरण आहे, मग तुझे थोडेसे फोटो काढूया आपले. तर फोटो मी काढले, पण फोटोमध्ये माझं काही मन लागत नव्हतं, कारण एवढं छान वातावरण दिसत होतं की त्या वातावरणाचा आनंदच काही दुसरा होता.
एक मोठं शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिरामध्ये आम्ही
फोटो आणि वातावरण पण खूप छान आहे.
आणि आता देवपूजा वगैरे सगळ्या पूजा झाल्या आता.
नाही. आणि बाजूलाच रोड पण आहे, तिथून पण वाहने जात होते. आणि बाजूचा जो निसर्गमय वातावरण होतं ते खरंच मनाला मोहित करणारं आणि एवढं तिथे आनंद वाटला का नाही. आणि तसंच आम्ही पूजा करून आता वरच्या मंदिरामध्ये आलो. म्हणजे बाजूला गणपतीचं पण एक मंदिर आहे, तर गणपती बाप्पांचं पण आज दर्शन घडलं. खरंच सगळ्या देवी देवता म्हणजे 5 ते 6 देवांचं इथे मला दर्शन झालं, तर खरंच खूप आनंद पण वाटला. कारण इथलं खरंच वातावरण खूप असं निसर्गमय आहे आणि छान पण वाटलं. आणि म्हटलं चला आता निघण्याची वेळ आहे, तर स्वामींचं दर्शन घेऊया. आणि तसंच मग इथे देवीचं दर्शन बघा, देवीचं पण मंदिर आहे दुर्गा देवीचं, तिथलं पण दर्शन आम्ही घेतलं, पूजा केली बाहेरूनच, कारण तिथे कुलूप लावतात, कारण मूर्त्या बरेच जण जवळ जाऊन पूजा करतात, त्यामुळे तिथे कुलूपच असतं.
हिरवी साडी जगदंबेला.
आणि मग काही साहेबांना काही राहवलं नाही, त्यांनी एक selfie वगैरे घेतली माझ्यासोबत. आणि असं
आणि हे एवढे मोठे भिजून मी शेंगदाणे ठेवले आणि साहेब आता डायरेक्ट जेवायलाच येतात वाटायले, कारण बघा एवढा उशीर झाला तरी आणखी आलेले नाही आहेत. आणि एवढे मोठे मी शेंगदाणे आता भिजत घातले होते, आता मला किती जाणार आहेत. आता या शेंगदाण्याला भाजून वगैरे उद्यासाठी ठेवावं लागणार आहे. बघा ना, साहेबांनी आपल्यासाठी हे ड्रॅगन फ्रूट आणून ठेवलेलं आहे. आणि खरंच एवढे कुठे फ्रूट आणून ठेवतात का? सारखे एक जर संपलं
मला समाधान वाटत होतं की आज खूप देवांचं दर्शन झालं. खूप दिवसाच्या नंतर मी पण नदीतल्या महादेवाला गेले आणि सर्व देवी देवता एकाच जागेवर मला मिळाले, तेही आनंद खूप छान वाटला. आणि सर्व पसारा आता आपला किचनवरचा पडलेला आहे, तर म्हटलं चला आवरून घेऊया. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन एका ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.